नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 26 डिसेंबर 2023 बुधवार दत्त जयंती सुरू झालेल्या वाघोबा यात्रेच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजता जंगी कुस्त्यांच्या आखाड्याची सुरुवात झाली. महाराष्ट्रातील नामांकित मस्तानी येथे आले होते. यामध्ये 30 किलो वजन गटाच्या मल्लांपासून सुरुवात झाली. 50 पेक्षा अधिक कुस्त्या या आखाड्यात रंगल्या. या सर्व कुस्तीगिरांना विविध लहान मोठे भांडी तसंच रोख स्वरूपातील रक्कम भेट म्हणून देण्यात आली. शेवटची सर्वात महत्त्वाची कुस्ती जंगी कुस्त्यांच्या कोल्हापूर येथील मल्ल अमित पाटील तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगाव येथील करण राजपूत यांच्यात झाली. यामध्ये मल्ल अमित पाटील विजयी झाला. त्याला 15,000 रुपये रोख तसंच चांदीचं स्मृतिचिन्ह, तर उपविजेता करण राजपूत याला 6,000 रुपये रोख व स्मृतिचिन्ह नांदगाव शहर नगराध्यक्ष राजेश कवडे, माजी आमदार संजय पवार, नांदगाव पंचायत समितीचे माजी सभापती विलास आहेर, नाशिक जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेंद्र पवार, नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बंडू पाटील, राजेंद्र देशमुख, संजय आहेर, नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती दत्तात्रय निकम, यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र रिंढे, मनोज रिंढे, रफिकभाई पठाण, अनिल तात्या रिंढे, विष्णू बारवर, प्रल्हाद रिंढे आदी मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. वाघोबा यात्रेनिमित्ताने बोलठाण व पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षकांना दररोज वेगवेगळ्या तमाशा कलावंतांनी मनोरंजन करून मन जिंकले. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर जिल्ह्यातील खेळणी, रहाटपाळणे, भांडे, बेंटेक्स ज्वेलरी, चप्पल, विविध खाद्यपदार्थ इत्यादी शेकडो व्यावसायिकांनीही आपली दुकानं मांडली. या व्यावसायिकांचाही यावेळी व्यवसाय चांगलाच झाला. व्यवसाय करणाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली. यात्रेच्या निमित्ताने 3 ते 4 दिवसात लाखो रुपयांची उलाढाल झाली असून 3 दिवस यात्रा सुरू राहणार असल्याने बोलठाण ग्रामपंचायतीचे सरपंच वाल्मिक गायकवाड यांनी माहिती दिली. 6 दिवस सुरू असलेल्या या यात्रोत्सवात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी नांदगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस हवालदार भास्कर बस्ते, हंसराज तळवाडकर, शिपाई योगेश मोरे यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.